हां, दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे सोयाबीन पिकामध्ये? मुख्य म्हणजे काय आहे की मुख्य अवस्था जी आहे ती दाणे भरण्याची अवस्था आहे. तर दाणे भरण्याची अवस्था जी असते ती 60 ते 65 किंवा 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान आपल्याला सोयाबीन पिकामध्ये दाणे भरताना दिसतात. 60 ते 70, काही वाणामध्ये जे उशिरा येणार आहे 70 ते 75 आणि लवकर येणारे जे आहे ते 60-65. तर अशा अवस्थेमध्ये काय आहे की आपल्याला शक्यतो पिकाला स्ट्रेस बसणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे पाण्याचा कमतरता जाणवणार नाही आपल्याला. त्यावेळी काय आहे की जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे ओलावा असणं गरजेचं आहे. कारण काय असतं की खूप मोठ्या प्रमाणावर न्यूट्रिएंट अपटेक करणं गरजेचं असतं. त्याला प्रोटीन लागतं, नायट्रोजन लागतं. त्यासाठी काय असतं की मुळं खूप मोठ्या प्रमाणावर न्यूट्रिएंट अपटेक करत असतात. अशा न्यूट्रिएंट अपटेक करण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. जर आपल्या जमिनीमध्ये ओलावा कमी असेल तर त्या न्यूट्रिएंट अपटेकवरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळं काय होतं की आपल्याला त्या ठिकाणी ओल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये जे आहे तर जे मॅग्नेशियम असेल किंवा कॅल्शियम असेल किंवा पोटॅश याचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. जे 0-0-50 असेल किंवा कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅश असं सुद्धा कॉम्बिनेशन मिळतं, तेही वापरू शकता आपण. आणि किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. त्याचबरोबर आपण चांगला दाणा भरण्यासाठी जिब्रेलिक ॲसिडचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला पाणी देणं आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे दाणे भरलेले आपल्याला दिसतात.